सो सूरज
माहित तर
आणणार ना, हे आठ महिने असंच सहन करतोय, काय नवीन नाही माझ्यासाठी. प्लीज माईक द्या, हा काढून घेईल तो.
कसं काय मग खाऊन गोळीगत माझ्यात झापूक झुपूक.
कडक. सूरज, बरोबर एक वर्षापूर्वी आपण मरीमातेच्या मंदिराजवळ बसलो होतो.
आई मरे मातापाशी बसलेलो निवांत कामावणी चालतो मी.
हा, परफेक्ट परफेक्ट. तेव्हा कास्टिंगसाठी नाही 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 म्हणणारा तू आज ट्रेलर लॉन्च होतोय तुझ्या सिनेमाचा, कसं वाटतं?
आज खूप खाऊन गोळीगत आनंद आहे, लय बरं वाट.
हू, कसं आहे?
झापूक झुपूक.
कडक. बरं, सगळ्यांना बरेच प्रश्न असतात तुझ्याबद्दल, पण मला एक प्रश्न विचारावासा वाटतो तुला. सूरज, पूर्वी तू असे व्हिडिओज का बनवायचा?
पहिलं माझ्या फॅन लोकांना मनापासून मला हसवायची लय आवड आहे, कारण मला नाड नाराज झालेला आवडत नाही. मी त्यांना खुश करतो, कारण ते आनंद आहे तर मी आनंद आहे.